VIP पासची पावती आहे. हे बघा, 200 रुपये पर पर्सन आहे. इथून हा काय आलं? काय बोलताय? हा, मग त्यांना दिले ना 1000 रुपये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो, मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण कुणकेश्वरला जत्रेला आलेलो आहोत. तर आता आज आपल्याला बघायचं आहे कुणकेश्वरची जत्रा, तर बघूया ती कशी आहे ती. हे बघा, कुणकेश्वरच्या जत्रेला पार्किंग आहे आणि 50 रुपये तिकीट आहे आणि अशी पार्किंग आहे लांब लचक. हे बघा, ह्याची काय प्राइस आहे मोठ्याची? 250 रुपयाला.
मीडियम आहे का काय? ठीक आहे.
हे काय?
गोड तेरे को नहीं रे और बाबू.
आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आवर्जून इथे उपस्थित झालेलो आहे. काय?
हे बघा, ही स्टार्ट आहे.
साहेब यांचं श्रीदेव कुणकेश्वर मंदिराच्या महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आम्ही श्रीदेव धन्यवाद देत आहोत. आपण
हे बघा, अशी मूर्ती.
नेहमी या ठिकाणी आपले पदस्पर्श व्हावे अशी आशा व्यक्त करतो.
आधी
जी मुख्य प्रवेशद्वारापासून सुरू होते ती VIP line म्हणून सुरू होते.
हे बघा, अशी आहे.
ज्यांना तात्काळ दर्शनाची आवश्यकता असेल त्यांनी या दर्शन रांगेचा लाभ आणि जनरल लाईन जी आहे ती भैरवनाथ गर्भ पाटील यांचं एक पाकिट हरवलेलं आहे. ज्या ठिकाणी
अशी
आकाश पाळणा आहे त्या ठिकाणी ते पाकिट हरवलेलं आहे.
दर्शन चांगलं झालं.
त्यामध्ये त्यांची महत्वाची कागदपत्र आहेत. कृपया ते पाकिट जर कोणाला मिळालं असेल तर कृपया त्या जीवरक्षकाने सांगितलेल्या सूचनांचं पालन सर्व पर्यटकांनी करावं, जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही.
हे बघा
कृपया सर्व भाविक यात्रेकरू, पर्यटक आणि व्यापारी वर्ग विनंती आहे की काही अतिउत्साही पर्यटक हे समुद्रात खोल पाण्यावरती जाण्याचा प्रयत्न करत आहेत.
खाजा.
आमचे जीवरक्षक जे आहेत ते जीवरक्षक ज्या सूचना देत आहेत त्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करावं. खोल पाण्यात जाण्याचा कोणीही प्रयत्न करू नये.
आणि
आपल्या सर्वांच्या सुरक्षेची जबाबदारी ही आम्ही आमची जबाबदारी मानतो.
हा
त्यामुळे कृपया जे पर्यटक आहेत त्या पर्यटकांनी कृपा करून खोल समुद्रामध्ये पाण्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये, जेणेकरून आपल्या जीवाला कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही.
हे बघा इथे बंटीचा स्टॉल आहे. बंटी,
सर्व पर्यटकांना नम्र विनंती आहे की कृपया आपण ही सूचना गांभीर्याने घ्यावी आणि या सूचनेचं तंतोतंत पालन करावं.
तर या स्टॉलवर तुम्हाला सगळे टी शर्ट्स, हे बघा आपली भाषा आपली मायबोली आणि नंबर दिलेला आहे समोर.
आमचे जीवरक्षक ज्या सूचना देत आहेत त्या अत्यंत गंभीर आहेत आणि त्या सूचनांचं सर्वांनी तंतोतंत पालन करावं, जेणेकरून आपली yatra जी आहे ती yatra पूर्णपणे सुरक्षित, आनंदी, आनंददायी वातावरणामध्ये पार पडेल.
तर इकडे या स्टॉलवर आणि टी शर्ट्स घ्या जे कोकणातले आहेत ते. कसं आहे का लिहिलं? हा
सर्व भाविक यात्रेकरू व्यापारी
नावांचं किचन आहे. हे बघा टॅटू काढतोय.
साधावा, त्यांच्या दर्शनाची त्वरित व्यवस्था करण्यात येईल. VIP दर्शन रांगेतनं ज्या व्यक्ती दिव्यांग आहेत, ज्या व्यक्ती अति वयोवृद्ध, मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
हे बघा इथे आपल्याला आंघोळ करायची आहे, पण आंघोळ केली नाही तरी चालेल.
जयवंत राऊत सावंतवाडी आपल्याकडनं 5000 रुपयाची देणगी मिळालेली आहे. धन्यवाद.
तर पाय भिजवूया आपण. हे बघा समुद्राकडनं, हे बघा असं दिसतं मंदिर. मस्त मजा आली, चांगलं दर्शन झालं. चलो मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.